नमस्कार मित्रांनो, आज ज्या पद्धतीचा व्हिडिओ बनवत आहे अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवायला लागणं हेच मुळात दुर्दैवी आहे आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेचं आणि या DBATU University doctor Babasaheb Ambedkar technical युनिव्हर्सिटीच्या कारभाराचा अपयश म्हणावं लागेल. खरं तर फार्मसीचे विद्यार्थी आणि फार्मसीचे बरेच महाविद्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी, ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये DBATU University म्हणतो, त्या युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत आहेत. आणि मागील 15 दिवसांपासून बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तक्रारी आलेल्या आहेत की जेव्हा विद्यार्थी त्या ठिकाणी निकाल आणायला जातात किंवा ग्रेस मार्क्सच्या संदर्भात ते त्या ठिकाणी जातात, काही अर्ज द्यायला जातात किंवा फक्त विद्यार्थी नाही तर अगदी महाविद्यालय देखील काही कामासाठी गेली असतात, त्यांच्या कामांकडे दुर्लक्ष केलं जातं. तिथले सुरक्षा रक्षक, ॲक्च्युली सुरक्षा रक्षक कशासाठी असतात तर विद्यापीठाचं आणि त्या विद्यापीठात येणाऱ्या विद्यार्थ्यांचं. विद्यापीठ कुणामुळे असतं? विद्यार्थ्यांमुळे असतं ना. तर त्या विद्यार्थ्यांना विद्यापीठातल्या सुरक्षा रक्षकांकडून देखील नाहक त्रास दिला जातोय, अशा तक्रारी विद्यार्थ्यांच्या आलेल्या आहेत. आणि आता विद्यार्थी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करायचा विद्यार्थ्यांचा विचार आहे. या विद्यार्थ्यांना माझं एक सांगणं राहील, तुम्ही जर कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणार असाल तर ते संविधानात्मक असावं. त्यासाठी जी काही पोलीस स्टेशन असेल किंवा तिथलं विद्यापीठ प्रशासन असेल त्यांच्याकडून परवानगी घेऊनच मग आंदोलन करा. अर्थात आतापर्यंत बऱ्याच त्या ठिकाणी तुम्ही अंतर्गत तक्रारी दिल्या असतील विद्यापीठाकडं, पण त्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. मग या ठिकाणी आपल्या हातात कुठला पर्याय राहतो तर विद्यापीठाच्या वर देखील कोणीतरी आहे ज्याला विद्यापीठ जबाबदार आहे, त्यांना उत्तर द्यायला विद्यापीठ बांधील आहे. ते कोण आहे? उच्च तंत्र शिक्षण विभाग आहे, राज्य शासन आहे, राज्यपाल आहेत, UGC आहे. यांना तुम्ही तक्रार करणं गरजेचं आहे. जे काही संबंधित विभाग आहेत त्यांचे ईमेल ID मी खाली देतोय. आणि फक्त विद्यार्थी नाही तर विद्यार्थ्यांमुळे कॉलेज असतं, त्यामुळे त्या सर्व कॉलेजेसना देखील मी सांगेल की विद्यापीठाकडून हे जे काही चुकीची कामं चालतायत, इंजिनिअरिंगच्या बाबतीत तर मला वाटत नाही असं होत असेल त्यांच्याकडून, पण DBATU University फार्मसीच्याच विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालाच्या बाबतीत असेल, असं मी विद्यापीठ पहिलंच बघतोय की जे विद्यार्थ्यांना निकाल न्यायला स्वतःला यायला लावतंय. मी बाकीच्या विद्यापीठांचं बघायला गेलं तर कॉलेजमध्ये निकाल येत असतात, प्रोसेस खूप फास्ट असते. तर महाराष्ट्रामध्ये शिक्षण व्यवस्था ही खूप चांगली मानली जाते आणि जर या विद्यापीठाकडून फक्त फार्मसीच्याच विद्यार्थ्यांवर असा अन्याय होत असेल तर ते चुकीचं आहे. तर विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, खाली मी ईमेल ID देतोय, तुमच्या बाबतीत जो काही प्रकार घडला असेल त्या तक्रारी तुम्ही करा. कॉलेजेसना देखील मी रिक्वेस्ट करेल, जे काही DBATU University अंतर्गत कॉलेजेस येत आहेत तुम्ही देखील या संदर्भात तक्रार करा, विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहा, कारण विद्यार्थी असतील तर कॉलेज आणि विद्यार्थी असतील तरच हे विद्यापीठ असणार आहे. ओके, त्यामुळं हा जो चुकीचा प्रकार घडतोय मी विद्यार्थ्यांच्या पाठीशी पूर्णपणे असणार आहे. खरं तर हा आपला प्लॅटफॉर्म आहे आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब चॅनल, तुम्हा विद्यार्थ्यांमुळे या चॅनलची ओळख आहे. मी शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहील. तुम्ही देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या जवळचे कोणी आमदार असतील, जवळचे जे कोणी राजकीय पदाधिकारी असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, त्यांना देखील तुमच्या पाठीशी राहायला सांगा.
महाराष्ट्रातले खूप सारे, म्हणजे एका विशिष्ट विभागात हे विद्यापीठ काम करत नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर वेगळे वेगळे कॉलेज तुमच्या अंतर्गत येतात. तर तुमची जबाबदारी बनते की त्यांना चांगल्या सुविधा देणं. ओके, कारण कॉलेजेसनी तर ॲफिलिएशन फी भरलेली आहे. ओके, विद्यार्थ्यांनी देखील एक्झामची फी भरलेली आहे. मग त्यांना वेळात निकाल लागणं, त्यांच्या पाठीशी तुम्ही राहणं, त्यांना योग्य प्रकारे वेळात सेवा पुरवणं हे त्या विद्यापीठाचं काम आहे. आणि ज्या काही गोष्टी कानावर येत आहेत की तिथले सुरक्षा रक्षक जे आहेत ते आतमध्ये जाऊ देत नाहीत किंवा बरेचसे पत्र घेऊन गेले असतात ते जमा करून घेतलं जात नाही, आउटवर्ड इनवर्ड ही प्रोसेस करून घेतली जात नाही. एका वेळी जास्त अर्ज आले असतील तर असं कोणी अर्ज पाठवतं का, किंवा निकाल आहे तो वेळात लावला जात नाही, त्याशिवाय निकाल विद्यार्थ्यांपर्यंत वेळात पोहोचत नाही, चुकीचे निकाल लागले जातात, अशा बऱ्याच तक्रारी माझ्यापर्यंत आलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांना सांगेल जे आंदोलनाला जात आहेत ते आंदोलन करायच्या अगोदर ज्या काही पूर्वपरवानग्या असतील त्या घ्या, कारण आपण विद्यार्थी आहोत, आपलं करिअर अजून बाकी आहे. आणि हे आंदोलन करायचं असेल तुमच्या लेवलवरती ते तुम्ही करा, पण त्याआधी ज्या पूर्वपरवानग्या आहेत त्या घ्या. पण त्याच्यापेक्षाही आपल्या हातात राज्यघटनेने एक ताकद दिलेली आहे, ती म्हणजे या विद्यापीठाच्या वरती पण कोणीतरी आहे, त्यांना हे कुठेतरी उत्तर द्यायला बांधील आहेत. विद्यापीठाला आतापर्यंत तक्रारी केलेल्या आहेत अनेक विद्यार्थ्यांनी. मी त्या विद्यापीठाला सांगेल की तुमचं ते ग्रीव्हियन्स पोर्टल असेल, ईमेल ID असेल, तिथली तक्रार पेटी असेल, सूचना पेटी असेल, ती उघडून बघा विद्यार्थ्यांना काय त्रास सहन करावा लागतोय. आणि आता विद्यार्थ्यांनी बस झालं, विद्यापीठापर्यंत जेवढी तक्रार करायची ती तुम्ही केली. आता उच्च तंत्र शिक्षण विभाग, राज्यपाल आणि राज्य शासन तसेच इतर जे डिपार्टमेंट आहेत, मी खाली ईमेल ID देतोय, त्यांना तुमच्यासोबत जो प्रकार झालेला आहे ती तक्रार करा. आणि कुठलीही तक्रार, कुठलंही आंदोलन करत असताना संविधानात्मक मार्गाने करा, कुठलंही गालबोट लागलं जाणार नाही. आपण विद्यार्थी आहोत, आपलं शिक्षण अजून बाकी आहे, ती गोष्ट विसरू नका. हा, पण न्याय मिळणं, तुमच्या बाबतीत जे चुकीचं घडतंय त्या बाबतीत लढा देणं, त्या बाबतीत हक्क मागणं ही तुमची चुकी नाही, तो तुमचा अधिकार आहे. ओके, होप सो मी तुमच्या पाठीशी शेवटपर्यंत राहील आणि तुम्ही देखील माझ्या पाठीशी राहाल. या बाबतीत आपण पाठपुरावा करत राहू. जास्तीत जास्त तुमच्या जवळचे राजकीय मंडळी, विद्यार्थी संघटना असतील त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.